सर्वांना नमस्कार. murli studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. एक सुंदर आरोग्यदायी माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. झोपण्यापूर्वी गूळ खाऊन गरम पाणी पिलं पाहिजे असं डॉक्टर मिलिंद पंडित कल्याण यांच्याकडून दिलेली ही माहिती आहे, तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. झोपण्याच्या पूर्वी गूळ आणि गरम पाण्याचे सेवन केल्याने चार गंभीर आजारांपासून मुक्ती मिळू शकते. चवीने गोड आणि स्वभावाने गरम असा हा गूळ, ज्यात बऱ्याच पौष्टिक घटकांचा समावेश आहे आणि आपल्या शरीरास खूप लाभदायी आहेत. यामध्ये नंबर एक आहे, गुळाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते, रक्तसुद्धा स्वच्छ होत आहे, चयापचय क्रिया चांगली राहते. एक ग्लास पाणी किंवा दुधाबरोबर दररोज गूळ सेवन केल्याने पोटात थंडावा वाटतो, यामुळे गॅसचा त्रास नाहीसा होतो. नंबर दोन, जर संपूर्ण दिवस थकवा जाणवत असेल तर सकाळी अनुशापोटी गूळ खावा. यामुळे शरीरातील ऊर्जा पातळी वाढून शरीरातील शुगर नियंत्रणात राहते. नंबर तिसरा आहे, जर अन्नपचन सहज होत नसेल जर अन्नपचन सहज होत नसेल तर गूळ आणि गरम पाणी हा महत्त्वाचा उपाय आहे. आणि त्यानंतर चौथा आहे, खाण्यापिण्याच्या वाईट सवयीमुळे अशुद्ध रक्त बनते आणि त्यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त यासारख्या आजारांना सामोरे जावं लागतं. अशा वेळेस दररोज गुळाचा एक खडा खाऊन गरम पाणी पिल्याने शरीरातील रक्त शुद्ध होण्यास मदत मिळते आणि आजारांपासून मुक्ती मिळते. तर मित्र हो, झोपण्यापूर्वी गूळ खाऊन गरम पाणी पिल्याने नेमकं काय होतं त्याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर ही माहिती तुम्ही अवश्य आपल्या जीवनात म्हणजे आपली तब्येत चांगली ठेवण्यासाठी वापराल अशी गृहीत धरतो आणि इथंच संपवतो. भेटूया पुढील सुंदरशा माहितीसोबत एका सुंदर व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार.